परेड विश्राम. परेड सावधान. एनसीसी कैडेट, अपने काम पर चल दो.
जय हिंद श्रीमान. आजचे ध्वजारोहण आपल्या हस्ते व्हावे अशी मी शाळेच्या वतीने विनंती करते. जय हिंद श्रीमान.
परेड विश्राम. परेड सावधान. एनसीसी कैडेट, अपने काम पर चल दो. एक साथ ध्वज के लिए सामने का सैल्यूट. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
हाथ नीचे. एक साथ झंडा गीत शुरू कर. एक साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेनिया, पोलादी मनगटे खेळती खेळती ग केनिया. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त डाकू महाराष्ट्र
परेड विश्राम.
पथक सावधान, पथक विश्राम, पथक सावधान. एक साथ प्रार्थना शुरू कर. ध्वज लीडर अपने काम पे चल दो. पथक सैल्यूट. एक साथ झंडा गीत शुरू कर. जैसे थे.
परेड.
पथक विश्राम.
परेड सावधान.
किती मिनिटाची? जरा झूम कर, झूम कर, झूम कर.
जय जवान, जय जवान, जय जवान.
परेड विश्राम.
सावधान. परेड पीछे लटका, पीछे मुड़. 1, 2, 3, 4. परेड सामने से स्टाइल मार्च, तेज चल. परेड अप. परेड आगे लटका, पीछे मुड़. परेड आगे लटका, बाएं मुड़. स्टाइल मार्च, तेज चल. परेड बाएं चलका, बाएं मुड़. बाएं मुड़. परेड सलामी देंगे, सलामी दो. Parade hands down. Parade बाएं चलका, बाएं मुड़. Parade up. Parade विश्राम.
होऊया.
मित्र, मी सर्वांचे स्वागत करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, ब्रिटिश आनंद लुटत असताना स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं, प्राणांची आहुती दिली, त्या सर्व ज्ञात अज्ञात हुतात्म्यांचे, वीरांचे आपण स्मरण करणं आवश्यक आहे. अर्थात ते आपलं आद्य कर्तव्य आहे. भारत माता स्वतंत्र होण्यासाठी मित्रांनो अनेक वीरांनी, वीर मातांनी, वीर बालांनी आपल्या घरावर, आपल्या सुखी संसारावर तुळशीपत्र ठेवलं आणि म्हणूनच हे आज सुखाचे क्षण आपल्या वाट्याला आले. नेहमीच प्रयत्न केले पाहिजेत. अर्थात हे देखील आपलं आद्य कर्तव्य आहे. मला खात्री आहे की या देशाच्या रक्षणासाठी वेळप्रसंगी नक्कीच उभा राहील. या देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊया.
आदरणीय वामनराव महाडिक आणि कनिष्ठ महाविद्यालय तळेचे शाळेचे प्रमुख आणि माझ्या सर्व मित्रांनो, भारताच्या 77व्या स्वातंत्र्य वर्धापन दिनानिमित्त इथं आज आपण जमलेलो आहोत.
फोटो काढतोयस? व्हिडिओ.
आपल्या वीर स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या बलिदानाची प्रशंसा आणि सीमा रक्षकाबद्दल आदर यासह अनेक ऐतिहासिक दिवसाशी आपण अंतःकरणाने अनेक भावनांनी भरून गेलेलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी 200 वर्षापूर्वीच्या क्रूर ब्रिटिश वसाहतवादातून भारत मुक्त झाला. देशभक्तीच्या या स्मरण करताना आपण भारत मातेप्रती आपले कर्तव्य लक्षात ठेवूया. आपले स्वातंत्र्य आजच्या कनेक्टेड जगात केवळ राजकीय स्वार्थापुरते राहिले नाही. हे आपल्या स्वतःच्या नशिबावर नियंत्रण ठेवण्याचे, स्वतःचा मार्ग निवडण्याचं आणि आपण कोण आहोत या मूल्यांचे रक्षण करण्याच्या क्षमतेवर देखील आहे. एक स्मरणपत्रक आहे की आपण आपली राष्ट्रीय सुरक्षितता जपण्यासाठी आणि सामाजिक प्रगती करण्यासाठी सतत सावध राहिलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला प्रगत फायदे मिळवून देण्यासाठी जिथे न्याय आणि समता टिकून राहील आणि जिथे सर्व लोकांच्या मतांची कदर केली जाईल अशा देशाची निर्मिती करण्यासाठी आपण काम केले पाहिजे. सर्व भारतीयांच्या विकासाला हातभार लावण्याची आपण प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय भारत.
ही दर्शन दर्शन दर्शन.
ह्याच्यात करताय कसं कसं झालं?
माझ्या बाजूक थांब, जाऊ नको.
भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तू. भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो.
आता मला स्टिक पाहिजे होती.
भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ फुली देवी देवतांनी नटली जणू. चांगुलपणा हा सदैव नांदतो बघ भारत भूमीच्या हृदयी जणू. ही भारत भूमी मातीचा फुल्या सुगंध दाही दिशा उधळतो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो. भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो. नि स स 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 रे स स नि ध नि नि ध नि नि ध नि नि ध नि नि म प नि ध नि नि सा नि स स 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 रे स स नि ध नि नि ध नि नि ध नि नि ध नि नि म प नि ध नि नि सा. किती गुण वर्णू मी माझ्या भारताचे, विविधतेने नटला देश लोकही गुणाचे. किती गुण वर्णू मी माझ्या भारताचे, विविधतेने नटला देश लोकही गुणाचे. धर्म जाती पंथ भाषा वेगळ्या जरी त्या, एकोप्याने राहती मणी द्वेष ना कुणाचा. विविधता ही आपुली एकोपा ही आपुला, हृदयांतरा तिरंगा झळकतो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो. भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो. लल्ला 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 ला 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 आ आ आ आ. चला सारे जन हो गुण गाऊया रे, भारताचे सुमधुर हे गीत गाऊया रे. चला सारे जन हो गुण गाऊया रे, भारताचे सुमधुर हे गीत गाऊया रे. तन मन धन अर्पुनी एक होऊनिया, आपल्या देशासाठी रक्त देऊया रे. एक होऊनिया देश सांभाळूया, मनात भाव कायम करा तो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो. भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो. भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो. भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो.
पॅन कुठं आहे मगाचा?
सार्थ रे अभिमान तो. सार्थ रे अभिमान.
आता आम्ही जातोय, रॅली आहे आता तिकडे जातोय आम्ही. ते पुढे गेले सगळे. आणि आता ना म्हणजे रॅली आली ना की मुलांचे आणि ते मुलींचे पण आहेत ना, मुलींचे पण कबड्डी आहे आणि व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉल नाही कबड्डी आहेत मुलींचे आणि मुलग्यांचे. तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवणार आहे. आणि आता परत आल्यावर ना तुम्हाला दाखवतो. आता चला, मॅडम पण बोलवत आहेत. <laughs> माझ्याबरोबर आहे बघा दर्शन आहे. हा माका ना आता सर भेटले ते बघा, सरांबरोबर जात आहे.
तू दे, मी काय देऊ?
तर आता ना आम्ही परत कॉलेजमध्ये चाललो आहे आणि आता तुम्हाला दाखवतो म्हणजे कबड्डीची स्पर्धा आहे ना, तेव्हा आता तुम्हाला दाखवतो कबड्डीची स्पर्धा. आणि आता मोबाईलला कौस्तुभकडे देणार आहे, तो व्हिडिओ करेल कबड्डीतून, कारण मी खेळू काय कबड्डी. आणि त्याच्याकडे आता मोबाईल देत आहे. चला.